काय सांगू सांगचे लोक जर आले तर परळी म्हणजे बीड मुंबई सुद्धा बंद करू शकतात रोहित कुठे असं त्यांनी एक आवाज दिला नेमकं हा रोहित कर्मचारी त्याचा मला वाटतं हाताखालचा माणूस आहे रोहित कांबळे म्हणून असेल रोहित कुठे काही मदतीला वगैरे लागत असेल पोलिसच्या गाडीत बसून नेला ने ना मग तो तिथून वाल्मिक कराडांना मी नाही भेटलो कुटुंबाने केला भेटलो नाही वाल्मिक कराड माझं काय वाईट काय होत वाल्मिक कराड वाल्मिक कराडा बरोबर माझे चांगले संबंध होते ना पण वाल्मिक कराड ह्या पद्धतीने माणसं मारायला लागलो त्याच समर्थन करायचं का दोस्त आहे किंवा मैत्री आहे म्हणून जर असं वागवून दिल्याच्या नंतरही असं वागल्यावर मग त्यांच्या बरोबर राहायचं का तुम्हाला पटत असलं तर राहतो बाबा पवार यांच्या हो मग आता घेणार ना माननीय दादा ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत प्रदेशाध्यक्ष आहेत तटकरे साहेब ते जाहीर करतील ना कारण याच्यातले जेवढे मला वाटतं विष्णू चाटे आतमध्ये गेलेले जे आहेत बरखास्त करावं लागेल तिचा पंचनामा होईल ना ते, ता ते तालुक्याचे अध्यक्ष होते राष्ट्रवादीचे बरेच मला वाटतं पक्षाचे लोक यांचे जे आहेत यांच्यावरती अनेक गुन्हे बिने असलेले लोक असतील झंटा फांटा सगळे मग आता ते रद्द करणार नाही तर काय करते नाही वाल्मीकरण्याच्या पतीने तुमच्यावर मंत्री, में तुम मंत्री हे मिळाले नाही म्हणून तुमची त्या माऊलीच्या बाबत मला काय बोलायचं नाही मंत्रीपद हे ते कसं मिळतं काय मिळतं तुम्हाला माहिती आणि मी मंत्रीपद नाही मिळालं म्हणून नाराज कुठे आहे मी दुसऱ्या दिवसापासून संसदीय काम काजाला लागलोय आणि तुम्हाला मी नम्रपणे सांगतो की पुढची पाच वर्ष मी विधान मंडळाचच काम करेन ते ही सर्वात उजवं कसं होईल या दृष्टीनं प्रयत्न करण्यात